सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज 27 डिसेंबर 85 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर सरकार तुम्हाला 6वा हप्ता आणि 7वा हप्ता संक्रांती गोड करण्यासाठी तुम्हाला 3000 संक्रांतीला सरकार देत आहे. आज 27 डिसेंबर 1500 रुपये 85 लाख महिलांच्या खात्यात जमा झाले. हा जो स्क्रीनशॉट आहे हा आज महिलांनी पाठवलेला आहे. त्यांच्या खात्यात पोस्टाची बँक आहे, त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. हा दुसरा स्क्रीनशॉट आहे. Dear customer, DBT government payment of RS 1500 रुपये credit to your account, SBIचा अकाउंट आहे, यांच्या खात्यात 1500 जमा झाले. आणि समजा 28, 29, 30 आणि 31 तारखेपर्यंत ज्या कुठल्या महिलांना पैसे जमा झाले असतील तर काळजी करायची गरज नाही. 31 डिसेंबरपर्यंत टोटल 36 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे आणि सर्व बँकेमध्ये तुमच्या पैसे जमा होणार आहे. तुम्हाला संक्रांतीला गुड न्यूज अशी आहे, गिफ्ट आहे की 20 लाख घरकुल आहे. संक्रांतीला त्याचा नवीन प्रसिद्धीपत्रक असेल. ज्यांनी अगोदर फॉर्म भरले त्यासुद्धा महिला या घरकुलासाठी पात्र असणार आहेत. फक्त तुमचं नाव पात्र यादीत आहे का? ज्यांनी नव्याने फॉर्म भरायचा आहे त्यांनी नव्याने घरकुलासाठी पंतप्रधान आवास योजना तुम्ही फॉर्म भरून घ्या. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तर ज्या महिलांना पैसे नाही मिळणार 31 डिसेंबरपर्यंत त्या महिलांना 3000 मिळणार आहेत, सोबत वेगळं गिफ्ट मिळणार आहे. ज्या महिलांना पैसेच नाही मिळाले अशाच महिलांना 6वा हप्ता आणि 7वा हप्ता सोबत. पण ह्या कोणत्या महिला आहेत? ज्या महिलांना अगोदर सरकारकडून 7500 रुपये मिळाले होते अशाच महिलांना 3000 रुपये संक्रांतीच्या अगोदर 14 जानेवारीला तुमची संक्रांत आहे त्याच्या 3 दिवस अगोदर म्हणजे समजा 10, 11, 12 आणि 13 जानेवारीपर्यंत तुम्हाला हे 3000 मिळणार आहेत. 2 कोटी 47 लाख महिलांना पैशाचं वाटप होणार आहे. त्याच्यात काही महिला अशा असतील ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेत पण त्यांना पैसे नाही मिळाले, अजूनही त्यांना मिळाले नसतील, त्यांना काळजी करायची गरज नाही. सर्व राहिलेले जे पैसे असतील तुमचे, अजूनसुद्धा जुलै ऑगस्टवाल्या काही महिला असतील परंतु आधार सीडिंग त्यांचं ॲक्टिव्ह नसेल झालं, यांना एकंदरीत 10,500 रुपये संक्रांतीला येईल आणि त्यांची संक्रांत गोड होईल. त्याच्यासोबत नवीन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ज्या महिलांचं वय वर्ष 21 झालं आहे कंप्लीट, आता 20 वर्ष होतं त्यांचं 21 कंप्लीट झालं आहे, त्यांना फॉर्म भरायचा आहे. तर मंत्रिमंडळामध्ये निर्णय होणार आहे, नवीन फॉर्म कधीपासून सुरुवात होणार आहे आणि त्यांनासुद्धा 1500 रुपये जमा होतील. ज्या भगिनीचं 21 वर्ष कंप्लीट झालं आहे नव्याने फॉर्म भरा. 3 गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यात जमा होत आहे. ज्या कुठल्या लाभार्थी महिला आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी संदर्भामध्ये, तर 12 लाख, 67 लाख, 35 लाख, 85 लाख आणि 75 लाख आणि 85 लाख या महिलांना पैसे जमा झाले. 1500 रुपये महिन्याप्रमाणे तुमच्या खात्यात पैसे जमा केले सरकारने.
परंतु तुमची काही चूक आहे, म्हणजे आधार सीडिंग तुमचं अजून ॲक्टिव्ह नव्हतं किंवा झालं नाही आहे, अशाच महिलांना या 31 डिसेंबरपर्यंत पैसे येणार नाहीत. आणि ज्यांनी आत्ता या आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे समजा नोव्हेंबरच्या अगोदर ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरला आहे, फक्त फॉर्म सबमिटेड असा मेसेज आलेला आहे आणि नंतर त्यांना आत्ता या 2-3 दिवसात अप्रुव्हलचा मेसेज आला, या महिलांनासुद्धा संक्रांतीला म्हणजे संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला 3000 मिळतील. 3000 नाही, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशी मिळून तुमच्या खात्यात एकंदरीत 6000 जमा होतील. नवीन फॉर्म येत्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची सुद्धा संधी दिली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. पैसे आले नसेल तर त्याचीसुद्धा कमेंट करा, कुठला जिल्हा आहे आणि पैसे नाही. लाडक्या बहिणीसाठी या लाडक्या भावाने म्हणजे लाडक्या सरकारने खूप मेहनत घेतलेली आहे तुमचा हप्ता देण्यासाठी, कारण 25 तारखेला सुट्टी असताना तुम्हाला पैसे जमा केलेत, त्याच्यामुळे पुन्हा संक्रांतीला हा लाडका भाऊ लाडक्या बहिणीला एक गिफ्ट देणार आहे. त्याच्या संदर्भात तुम्हाला निर्णय कळेल, नवीन फॉर्म मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर कळेल. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.